आपण काय असेच बसलेले नाही आहोत. आपल्याला लढायचंय, पण लढताना कायद्याच्या प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करून त्यांच्या लक्षात आणून देऊन आपण लढणार आहोत. आपण कुठेही हरणार नाही, माघार घेणार नाही, कॉम्प्रोमाइज करणार नाही किंवा आपण त्यांच्या कुठल्या धमक्यांना भीक पण घालणार नाही. पण मला तुम्ही सगळेजण सोबत हवे आहात ना. तुम्ही असा काहीतरी केला वेडेपणा तर मग काय उपयोग आहे रे. 3 तारखेला आपण त्यांना 2 तारखेपर्यंतचा वेळ दिलाय. 2 तारखेपर्यंत जर आपण म्हणतोय तेवढी लोक त्यांनी चौकशीच्या कक्षेत आणली नाही तर आपण 3 तारखेला फलटणला जायचंय. आणि फलटणला तुम्ही सगळेजण मला सोबत हवे आहात. फलटणला जायचंय, त्याच्यामुळे आता गप गुमान तुमची मोठी बहीण सांगते म्हणून खाली यायचं. आता या सगळेजण खाली या, काय आगाऊपणा करायचं नाही, या खाली,
सगळे खाली या, खाली या, खाली या सगळे.
या या खाली या, चला.